नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे अंबपमधून. हातकणंगले तालुक्यातील अंबप फाट्यावर पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर ट्रक बंद पडल्याने मोठ्या प्रमाणात वाहतूक विस्कळीत होऊन महामार्गावर सुमारे दोन किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. अशा घटना वारंवार घडत असून याला राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण असून याचा मनस्ताप मात्र स्थानिक नागरिकांना होत आहे. शनिवारी पहाटे अंबप फाटा इथल्या राजेश मोटरजवळ तामिळनाडूहून रत्नागिरीला जाणारा ट्रकचा रॉड तुटल्याने तो रस्त्यावर थांबून राहिला. त्यामुळे एकेरी वाहतूक करावी लागली होती. रविवार हा सुट्टीचा दिवस असल्याने महामार्गावर वाहतूक अधिक प्रमाणात असते. बंद पडलेला ट्रक रात्री उशिरापर्यंत रस्त्यावरच होता. यामुळे इथं मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी झाली होती. महात्मा फुले सुतगिरणीपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. या ठिकाणच्या उड्डाणपुलाचे कामही मागील काही दिवसापासून रेंगाळले आहे. जवळच असणाऱ्या शिरोली एम I D C औद्योगिक वसाहतीतून येणाऱ्या कामगारांची संख्या ही मोठ्या प्रमाणात या रस्त्यावर असते. त्यामुळे वाहतूक कोंडीत अधिकच भर पडते. या परिसरात डोळ्यात तेल घालून जीव मुठीत धरून गाडी चालवावी लागते, हे तर रोजचेच झाले आहे. पण याचं सोयरसुतक राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण अथवा सरकारला नाही. याबाबत लोकप्रतिनिधीही धृतराष्ट्रासारखी भूमिका पार पाडत आहेत.